गावातील तरुणाच्या सततच्या छेडछाडीला कंटाळून तरुणीने संपवली जीवनयात्रा. मिरज तालुक्यातील घटना. गावातीलच एका तरुणाच्या सततच्या छेडछाडीला कंटाळून तरुणीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मिरज तालुक्यातील खंडेराजुरी गावात घडली आहे. या प्रकरणी संबंधित तरुणाविरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री उशिरा आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झालाय. साहिल बबन डफेदार, वय वर्ष 21 असं संशयित तरुणाचं नाव आहे. महाविद्यालयात शिक्षण घेणारी तरुणीने 17 ऑगस्ट रोजी विषारी औषध प्राशन केलं होतं. त्यानंतर तात्काळ तरुणीला अत्यवस्थ अवस्थेत रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र रात्री उपचारादरम्यान तरुणीचा मृत्यू झाला. साहिल बबन डफेदार हा सुमारे 4-5 महिन्यांपासून तरुणीला छेडछाड करण्याच्या उद्देशाने फिरत होता. मुलीने साहिल हा खंडेराजुरी गावात मिरज बसस्टँड परिसरात माझ्या पाठीमागे सारखा फिरत असल्याचं कुटुंबांना सांगितलं होतं. त्यानंतर मुलीच्या घरातील लोकांनी साहिलला ताकीद दिल्यानंतर काही दिवस साहिलने तरुणीला त्रास दिला नाही. कुटुंबाच्या तंबीनंतर देखील 16 जुलैपासून पुन्हा तो तरुणीला त्रास देऊ लागला. यामुळे तरुणी प्रचंड दडपणाखाली होती. त्यामुळे 17 ऑगस्ट रोजी तरुणीने साहिल पुन्हा त्रास देऊ लागल्याने आणि तो असह्य झाल्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. बदनामीच्या भीतीने आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेनं गावात खळबळ उडाली आहे. मुलीच्या वडिलांनी साहिल बबन डफेदार याने मानसिक त्रास देऊन मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याची तक्रार दिली आहे. Bureau report, SBN Marathi.